नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चटपटीत कारल्याची चटणी बनवतोय, एक महिना टिकणारी. तुम्ही ही कधीही जेवणाबरोबर वगैरे खाऊ शकता. जेव्हा भूक लागते तेव्हा चपाती भाकरीबरोबर, भाताबरोबर मस्त लागते ही चटणी. आता इथे मी कारले घेतलेत 3, यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता हे आपण असे गोल गोल पातळ कापून घ्यायचे आहेत. तर नक्की ही चटणी तुम्ही बनवा, खरंच अप्रतिम लागते, खूप चविष्ट लागते आणि तुम्ही महिनाभर ही चटणी खाऊ शकता. जास्त बनवून ठेवली तर तोंडी लावायला पण खूप भारी आहे जेवणाबरोबर, तर नक्की बनवा. आता हे कारले आहेत असे आपण पातळ पातळ कापून घेऊया. बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा दाबा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ना तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता ह्यामध्ये जे बिया आहेत ना, कडक कडक जे जून आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने फक्त बीज काढायची आहे आपल्याला. काही काहींना बी पण आवडते, मला पण आवडते, पण मी चटणी करते ना मग त्याच्यात ती बरोबर लागणार नाही आहे म्हणून बिया काढून घेत आहे. आता कारले कापून झालेत. इथं मी शेंगदाणे, त्यानंतर चिंच घेतले, लसूण घेतलेलं आहे सोलून, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर आणि जिरं घेतले पाव चमचा. चला आता कढई ठेवून घेतलेली आहे. आता पहिले काय करते मी, पहिले शेंगदाणे भाजून घेते. आता ना मध्यम गॅसवरती आपण मस्त असे शेंगदाणे खरपूस भाजून घेऊया. पाहू शकता मस्त असे शेंगदाणे आपले भाजले गेलेले आहेत. आता शेंगदाणे आहेत ना आपण काढून घ्यायचे आहेत आणि थंड करायचे आहेत. आता एका ताटात आपण काढून घेऊया. आता मी त्याच कढईमध्ये तेल ओतून घेते. तेल आहे ना आपण चांगलं गरम करायचं. बघा तेल छान गरम झाले. आता हे जे कारल्याचे आपले काप आहेत ना ते आपण तळून घेऊया. मस्त तळायचे एकदम कुरकुरीत होईपर्यंत, एकदम जाळायचे नाही आहेत, एवढे जाळायचे नाही. मस्त थोडासा कलर चेंज झाला ना, थोडा लाल लाल का मग आपण काढून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने हे छान तळले गेलेले आहेत. आणखीन 1 मिनटं तळून घेते. बघा मस्त झालेत. अशा पद्धतीने तळायचे, म्हणजे तरी पण 4-5 मिनटं लागतात तळायला.
आता अशा पद्धतीने ना मी दुसरे कारले पण तळून घेते. आता हे ना आपण जरा थंड करून घेऊया आणि मग आपण चटणी बनवू. आता कारले बघा छान थंड झालेले आहेत, शेंगदाणे पण थंड झालेत. आता आपण हे मिक्सरचं मी भांडं घेतले, यामध्ये आपण शेंगदाणे आणि कारले टाकून घेऊया. आणि कारलेसुद्धा आपण टाकले. आता यामध्ये लसूण घेतले मी, लसूण भरपूर आहे म्हणजे तरी पण एक मोठी कांडी घेतली, एक पण 8-10 पाकळ्या आहेत. त्यानंतर चिंचचे असे लहान लहान तुकडे घेतलेत, पाव चमचा जिरं, काश्मीरी तिखट मिरची पावडर आणि ही आपली थोडीशी तिखट आहे ती मिरची पावडर घेतली. आता आपण ना काय करायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घेते आणि मिक्सर आहे ना चालू बंद चालू बंद करून आपण ही चटणी वाटून घ्यायची, खूप बारीक वाटायची नाही. बघा अशा पद्धतीने ही चटणी मी तुम्हाला दाखवते. बघा अशी वाटायची आहे. बघा छान वाटल्या गेलेली आहे. आता ही चटणी आपण एका डिशमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. पाहू शकता चटणी खाताना ह्याच्यावरती तेल टाकून खाल्लं तरी पण चालेल आणि नाही टाकलं तरी पण छान लागते. तर बघा मस्त अशी ही कारल्याची चटणी तयार झालेली आहे. मस्त एक महिनाभर ही चटणी छान टिकते, अजिबात खराब होणार नाही. त्यानंतर इथे मी मस्त अशी कडक भाकरी केले. कडक भाकरी आणि चटणी अप्रतिम लागते, खूप छान लागते मैत्रिणींनो, नक्की बनवा तुम्ही पण. तुम्ही भाताबरोबर ही चटणी खाऊ शकता, पावाबरोबर खाऊ शकता, पावनं चटणी पण छान लागते खायला, नक्की खाऊन बघा, मला आवडते म्हणून मी सांगते. बघा खूप छान झालेली आहे. तर चला मैत्रिणी, आपण अशाच नवीन रेसिपीसोबत परत एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. Bye bye.